नमस्कार मंडळी, अखेर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातून सातत्याने होते. विशेषतः साहित्यिक त्याची मागणी करतायत की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा. अखेर ती मागणी मान्य झाली. ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलेल्या या मराठी भाषेला दोन हजार साल पूर्वीपासूनचा इतिहास आहे आणि अशी ही अवीट गोड अशी मराठी भाषा, तुमची आमची मातृभाषा, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हा प्रत्येक मराठी माणसासाठी आनंदाचा क्षण आहे. आता काही जण म्हणतील की मरा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यामुळे सर्वसामान्यांच्या जीवनात काय परिवर्तन होणार? पण मित्रांनो, केवळ याच गोष्टीकडे बघायचं असतं का? आपली मातृभाषा जी आपण त्याच्यातून बोलायला शिकलो, त्याच्यातून संवाद साधायला शिकलो, ती भाषा, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ही खरंच मोठी गोष्ट आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाला त्यामुळे फायदे काय होतील? तर सर्वसामान्यांच्या जीवनात त्याचा कोणताही फायदा होणार नाही, ही फॅक्ट आहे आणि ती मी तुम्हाला सांगतोय. मात्र अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे स्कॉलर्ससाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार त्याच्यामुळे मिळणार आहेत. म्हणजे मराठी भाषेचे जे स्कॉलर आहेत त्यांना दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळणार आहेत. त्यानंतर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर centre of excellence for studies स्थापन केली जाणार आहे. आणि इतकंच नाही तर अभिजात भाषेला प्रत्येक विद्यापीठात एक अध्यासन केंद्र मिळणार आहे आणि ते मराठी भाषेलाही मिळणार. मंडळी, अभिजात भाषा डिक्लेअर करण्यासाठी, जाहीर करण्यासाठी निकष काय असतात? तर एकतर त्या साहित्य त्या भाषेतलं साहित्य हे पंधराशे ते दोन हजार वर्ष प्राचीन असावं लागतं. भाषेतील प्राचीन साहित्य मौल्यवान असावं लागतं. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण पण असावं लागतं. इतर भाषेतून उदार उसनेवारी केलेली नसावी आणि त्या भाषेचं स्वरूप इतर भाषेपासून वेगळं असावं. आता या निकषामध्ये आपली मराठी भाषा बसत होती आणि त्यामुळे प्रत्येक साहित्यिक ही मागणी करत होते. अगदी काँग्रेसच्या राजवटीपासून ही मागणी सुरू होती. अखेर मोदी सरकारने ही मागणी मान्य केली. भाजपच्या नेत्यांचंही इथे कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी ही मागणी सतत लावून धरली आणि अखेर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने हा निर्णय घेतला.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल devendrafadnavis काय बोलतायत आणि तसंच महाराष्ट्रातील इतर मान्यवर काय म्हणतायत ते आता ऐका.
माननीय प्रधानमंत्री narendramodi आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
केंद्र सरकारने आज मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. केंद्र सरकारचे सर्व नेते आणि विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आणखीन गृहमंत्री अमित शहा आणि संबंधित विभागाचे सगळे अधिकारी यांचं मी मनापासून आभार मानते आणि अभिनंदनसुद्धा सगळ्या मराठी जनांचं करते. मराठीमध्ये लिहिणारे साहित्यिक, मराठीप्रेमी, मराठीमध्ये काम करणाऱ्या संस्था आणि आमच्यासारखे अनेक मराठी भाषेचे समर्थक, मग ते आमदार असतील, खासदार असतील, सातत्याने आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न करत होतो. त्याच्यासाठी सह्या दिल्या होत्या, निवेदनं पाठवलेली होती आणि विशेषतः अंमळनेरच्या वेळच्या साहित्य संमेलनामध्ये सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये घेऊन मी सरकारची बाजू मांडली होती आणि त्याच्यात कधी मिळणार मराठी भाषेला अभिजात दर्जा हा प्रश्न विचारला गेला होता. परंतु तो दर्जा केंद्र सरकारने देऊन मराठी भाषेच्या समृद्धीसाठी म्हणून खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे. मराठी प्रेमी संस्था, मग त्याच्यात खास करून महाराष्ट्र साहित्य परिषद, मराठी भाषेचं महामंडळ, साहित्य महामंडळ यांनीसुद्धा अनेक संमेलनांमध्ये याचा पाठपुरावा केला होता. तर या सगळ्या मराठी साहित्यिकांचे आणि मराठी भाषिकांचे मनापासून अभिनंदन करते आणि कौतुक करते. खूप खूप धन्यवाद.
याचा फायदा खूप होणार आहे. ब- जगातल्या चारशे पन्नास विद्यापीठामध्ये ही मराठी भाषा शिकवली जाईल, मराठीचा प्रसार होईल, प्रसार होईल. त्याच्यानंतर ब- जुने जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचं प्रिझर्वेशन होईल. खूप फायदे होणार आहेत त्याच्यामध्ये.
आणि याचा विद्यार्थ्यांना का कसा फायदा होणार आहे?
म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत हे ज्ञान सगळं पोचेल ना, त्याचं प्रिझर्वेशन ज्याचा खर्च प्रचंड आहे तो सगळ्यातून भागवला जाईल. उत्तम उत्तम जे साहित्य उपलब्ध नाही ते त्यांच्या घरापर्यंत, दारापर्यंत या निमित्तानं पोचेल ना. आणि याच्यामध्ये विविध अंगानं भाषेचा अभ्यास कसा करायचा असे नवे नवे कोर्सेस सुरू होतील.
मनपूर्वक नमस्कार. मी प्रवीण दवणे, मराठी भाषेचा एक भक्त म्हणून या ठिकाणी मी तो आनंद व्यक्त करतो. आणि इतक्या योग्य दिवशी मोदी साहेबांनी याची घोषणा केली आणि कोट्यावधी कार्यकर्ते आणि महाराष्ट्र जिथे जिथे आहे जगात, महाराष्ट्र तर महाराष्ट्र आहेच, पण जगात जिथे जिथे महाराष्ट्र आहे, जिथे मराठी मन आहेत, त्या सगळ्यांना वाटत होतं की माझी इतकी संतांनी चक्रधर स्वामींपासून चालत आलेली आणि साधू संतांनी ज्यांनी अजरामर कलाकृती निर्माण केल्या अशा भाषेला खऱ्या अर्थाने आपल्या हृदयात मान्यता आहे, पण राजमान्यता का नाही याचं दुःख होतं. आणि मला असं वाटतं की इंग्रजीचं महत्त्व कोणी नाकारत नाही, पण मातृभाषेत चिंतन करणं, व्यक्त होणं, मनन होणं, भरणपोषण होणं आणि समृद्ध माणूस पण निर्माण करणं हे मातृभाषेचं काम असतं. आणि अभिजात दर्जा असं जाहीर केल्यामुळे ही एक गोष्ट होणार आहे की ज्यामुळे एक नवं चैतन्य, नवीन ऊर्जा अशी निर्माण होईल. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मी मुद्दामून माध्यमात सांगतोय की अनेक शाळांच्या मध्ये मराठीला तितकंसं महत्त्व दिलं जात नाही, त्या प्रश्नपत्रिकेचे गुणही धरले जात नाहीत, नुसतं नावाला ते असतं. असं न होता ती ज्ञानभाषा व्हावी, पोटासाठी आणि मनासाठी ती भाषा व्हावी, यासाठी अधिक प्रयत्न केले जातील. हा एक महत्त्वाचा उपयोग या निमित्ताने होईल. मी पुन्हा एकदा सगळ्या मराठी भाषिकांचे आणि इतर भाषिक जे मराठी भाषेवर प्रेम करतात त्यांचे अभिनंदन करतो.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की अशा प्रकारे प्रत्येकाला आनंद होणं हे स्वाभाविक आहे. एक मोठी अचिव्हमेंट मराठी म्हणून एक मोठी अचिव्हमेंट आपण केलेली आहे आणि याचा आनंद आपल्या प्रत्येकाला आहे. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.